दलित आदिवासींना न्याय मिळाला पाहिजे ही मागणी रास्त आहे नक्षलवाद्यांचा त्याला विरोध आहे आणि शांतता ही अत्यंत आवश्यक आहे विश्वशांती गौतम बुद्धांनी सांगितलेली विश्वशांती जी आहे ही या जगामध्ये स्थापन झाली पाहिजे देशामध्ये झाली पाहिजे आणि नक्षलवाद पूर्णपणे उघडून टाकला पाहिजे अशी माझ्या पक्षाची भूमिका आहे नक्षलवादी चळवळीतले जे कार्यकर्ते आहेत ते सॅक्रीफाईस करणारे आहे स्वतःचा जीव धोक्यामध्ये घालत आहे अनेक आतंकवादी या पोलिसांच्या अटॅक अटॅकमध्ये परत आहेत तो, तो मार्ग सोडावा आणि सर्वांनी मेन्समध्ये यावं त्यांनी निवडणूक लढावी आणि आपल्या भागाचा विकास करण्यासाठी प्रयत्न करावा अशी त्यांच्याकडून आमची अपेक्षा आहे आणि दुर्गा खाली गडचिवलीमध्ये अनेक लोकांनी आपला सोडू त्याने मेन्समध्ये सामना सारखा देवेंद्रजीचा सा सामना करणारा सामना आहे त्या सामना कौतुक केलेलं आहे संजय राऊत त्यांचं कौतुक करत नाही उद्धव ठाकरे यांचा सामना कधी भी बीजेपीचा आणि देवेंद्रजीच कौतुक करत नाही पण या मुद्द्यावर मात्र त्यांनी त्यांचं कौतुक केलेलं आहे ही गोष्ट अत्यंत चांगली आहे ज्या चांगल्या गोष्टी असतील त्या चांगल्या गोष्टीला विरोधकांनी पाठिंबा देणं आवश्यक हो आहे द्यावा अशी आमची अपेक्षा आहे या मंत्रिमंडळामध्ये रिपब्लिकन पक्षाला एक, एक मंत्रिपद मिळावं ही आमची मागणी होती माननीय देवेंद्र फडणवीस यांच्याशी अनेक वेळेला आठ दहा वेळेला चर्चा होती आणि या वेळेला नक्कीच आपण रिपब्लिकन पक्षाला एक मंत्रिपद देऊ असं आस्वादन गांधी लोक होतो या मंत्रिमंडळामध्ये रिपब्लिकन पक्षाला संधी मिळाली नाही गावागावामध्ये वस्तीवस्तीमध्ये सर्व जिल्ह्यामध्ये सर्व विधानसभेमध्ये माझ्या पक्षाच्या शाखा आहेत माझ्या पक्षाचे कार्यकर्ते आहेत त्यामुळं माझ्या पक्षाला एक मंत्रिपद द्यायला हवं पण ते मिळालं नसल्यामुळं नक्कीच मी स्वतःही नाराजी आहे आपले कार्यकर्तेही नाराज आहेत आणि आता राहिलेले मंत्रिपद आहे ते तरी आरपीआय मिळावं अशी आपली अपेक्षा आहे आणि सत्तेमध्ये जो सहभाग आहे मुंबई नागपूर नाशिक संभाजीनगर पुणे किंवा ज्या ज्या ठिकाणी महानगरपालिका आहे त्या निवडणुका जिल्हा परिषदेच्या निवडणुका नगर परिषदेच्या निवडणुका आम्हाला जागा द्याव्यात संधी द्यावी अशी आमची अपेक्षा आहे जी महामंडळ आहे त्या महामंडळामध्येही देवेंद्रजी संधी देतील अपेक्षा आहे आणि त्याप्रमाणे नक्कीच आम्ही महायुती सोबत आहोत माझे कार्यकर्ते या महायुतीच्या बाजूने उतरले आणि देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदे आणि अजितदा पवार या तिघांच्या नेतृत्वाखाली मोठं यश मिळालेलं आहे आणि मी महाराष्ट्रामध्ये साठ पेक्षा जास्त सभा घेतली प्रधानमंत्र्यांच्या सभा अनेक अटेंड केल्या आणि अनेक जिल्ह्यामध्ये मी जाऊन आलो होतो त्यामुळं समाज बौद्ध समाज मोठ्या संख्येनं आपल्या मालिकेच्या बाजूला उभा राहिलेला आहे एक तर परभणीमध्ये ही घटना आहे परभणीमध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या समोर असणाऱ्या संविधानाचा अपमान करण्यात आला आणि ही गोष्ट अत्यंत माहेरकर आहे संविधानाचा अपमान करणं म्हणजे देशाचा अपमान करण्यासारखं आहे आणि संविधानाचा असा अपमान केल्यानंतर त्या आंदोलनामध्ये उतरलेले तरुण होते त्यांनी आपल्यावर त्यांनी आपला उद्रेक व्यक्त केला आहे ठिकाणी काय टायर झाडले काय गाड्यांची तोडपाडी तर झाली पण त्या कार्यकर्त्यांना एवढ रागा नाही संविधानाचा अपमान केल्यानंतर या चळवळीत उतरलेल्या तरुणांना बेशूरपणे क्रूरपणे पोलिसांनी मारहाण करणे अत्यंत चुकीची बाब आहे सरकार जरी आपलं असलं माननीय देवेंद्र फडणवीस यांना विनंती आहे की त्यांनी या गोष्टीकडे बारका नेलं अत्यंत आवश्यक आहे संविधानाचा अपमान केल्यानंतर उद्रेक झाला तो उद्रेक सगळ्या पक्षांमध्ये होता सगळ्या पक्षांमध्ये जर का उद्रेक झालाही नाही आमचे कार्यकर्ते त्या आंदोलनामध्ये उतरले आणि फार काय त्यांनी काय केलं असताना ती एकदा बाहेर पडले कुठं टायर गाडी कुठं ढगडफेक केली गाड्यावरती काही तोड बाजा झाली पण दुसऱ्या कुठल्याही व्यक्तीला त्याचा त्याला जबाबदार झालं नाही म्हणजे कुठल्या व्यक्तीवर त्या पद्धतीचा भावना व्यक्त केली नाही आणि लॉकअप मध्ये असणाऱ्या सोमनाथ सोयी जो आहे हा लॉचा स्टुडंट होता लातूर जिल्ह्यात राहणार आहे त्याचे आई वडील पुण्यामध्ये नोकरी धंदा ते झाले होते आणि त्याला तो लॉ लाशन मिळाल्यामुळे दिवसभर तुला काम ला करायचा कॉलेज करायचा आणि असा तो तरुण होता तो कसला आजारी नव्हता त्याच्या आईची त्याच्या भावांची मी भेट घेतली आणि त्यांचं मन हेच होत की आमचा मुलगा कधी आजारीच नव्हता तीस पस्तीस वर्षाचा तो होता आणि त्याला बेचूड अशा पद्धतीची मारहाण त्या मध्ये झाली आणि अद्याप त्या ठिकाणी चौकशी होत नाही आहे सरकार आपलं असताना आणि खास कडे आहे तर पोलीस या संबंधामध्ये काहीतरी निर्णय ठोस घेणार आवश्यक आहे म्हणजे संविधानाचा अपमान केल्यानंतर थोडा उद्रेक भावना व्यक्त केल्यानंतर तुम्ही तर